नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज शनिवार 14 जून 2025 सकाळच्या 7 वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण उजनी धरणामधील पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, काल दिवसभर संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पाऊस झाला. पाठीमागील 24 तासात संपूर्ण महाराष्ट्रात सरासरी 13 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून 1 जूनपासून आज तागायत 40.4 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद संपूर्ण महाराष्ट्रात झालेली आहे. त्याचबरोबर काल दिवसभरात सोलापूर जिल्ह्यात 8.7 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून सोलापूर जिल्ह्यात 1 जूनपासून आजपर्यंत 23.9 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झाली आहे. तर उजनी धरणाच्या परिसरातही काल दिवसभरात 5 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून 1 जूनपासून आज तागायत 64 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद उजनी धरणाच्या परिसरात झालेली आहे. दर्शक हो, काल दिवसभरात संपूर्ण महाराष्ट्रात पावसाने हजेरी लावली असून सोलापूर जिल्ह्यातील बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस झाला आहे, तर काही ठिकाणी मध्यम प्रतीचाही पाऊस झाला आहे. दर्शक हो, काल सकाळीच सांगितल्याप्रमाणे पुणे जिल्हा व घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस पडल्यामुळे दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्येही तब्बल 10,000 क्युसेकची वाढ झालेली असून आत्ताच हाती आलेल्या सकाळी 7च्या अपडेटनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये 15,682 क्युसेक एवढ्या विसर्गानं पाण्याची आवक होती आहे. त्याचबरोबर काल दिवसभरात कोल्हापूर जिल्ह्याला मुसळधार पावसाने झोडपलं असून ढगसदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे संपूर्ण कोल्हापूर शहरामध्ये पुराचं वातावरण निर्माण झालं होतं. त्याचबरोबर येणाऱ्या काळात नीरा नदीमधून भीमा नदीमध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकमध्येही मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. दर्शक हो, आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधील एकूण पाणी साठा हा 85.48 TMC झाला असून त्यापैकी 21.83 TMC एवढं पाणी हे उपयुक्त पाणी साठा म्हणून गणलं गेलेलं आहे. त्याचबरोबर पाठीमागील 24 तासात उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये तब्बल 3 टक्क्यांची वाढ झालेली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणाची पाण्याची पातळी ही 40.74% एवढी झालेली आहे. दर्शक हो, पुणे जिल्हा व घाटमाथ्यावर पडणाऱ्या पावसाचं प्रमाण वाढतच असून येणाऱ्या काळात दौंड येथून उजनी धरणामध्ये जी काही 15,000 क्युसेक पाण्याची आवक होतीये त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता असल्याचं धरण प्रशासनाकडून सांगितले आहे. असं असलं तरी अजूनही उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये कोणत्याही प्रकारच्या पाण्याचा विसर्ग सोडण्यात आलेला नाहीये. परंतु नीरा नदीमधून भीमा नदीमध्ये पाण्याची आवक वाढण्याची शक्यता असल्याचं उजनी धरण प्रशासनाकडून पुन्हा एकदा सांगण्यात आलेलं आहे. दर्शको, या संपूर्ण राज्यभरातील पावसाच्या महत्त्वाच्या बातम्या, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयीच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयीच्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.